नमस्कार मित्रांनो, आम्ही काही दिवसांपूर्वी Relay Cropping म्हणजेच खो-खो शेतीचा व्हिडिओ बनवला होता. त्याच्यामध्ये आम्ही गवारीमध्ये टरबूज, खरबूज आणि भेंडीमध्ये टोमॅटो लावले होते. त्या भेंडीमधल्या टोमॅटोचं काय स्थिती आपण पाहूया. आमच्याकडे एक औरंगाबादमधून म्हणजे संभाजीनगरमधून आणि एक बुलढाण्याहून असे पाहुणे आलेले आहेत, तर त्यांच्याशी हे बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं ओके.
सोळंकी संतोष. संभाजीनगरवरून आलोय.
ओके. आणि भागवत बाहेकर, राईट?
बायकर, बुलढाणा.
बुलढाण्याहून आला आहे. ओके. आता तुम्ही इथे बघताय माझी भेंडीमध्येच आपण मी मागे जो सांगितला होता तो Relay Cropping केला होता, भेंडी काढली पण नाही आहे.
टोमॅटो लावला.
आणि त्याच्यामध्ये हे बघा, ह्या टोमॅटोला इथे टोमॅटो लागायला सुरुवात झाली आहे, दिसतंय. आणि ह्याची हेल्थ कशी वाटते तुम्हाला?
येस. चांगले आहे ते. एकदम छान आहे, काही प्रॉब्लेम नाही.
परफेक्ट हेल्थ आहे. हां, आणि भेंडीचं हे बघा, हे भेंडीचं जुनं अवशेष आहेत ते काढले पण नाही आहेत, त्याच्या मुळात तिथे खोचलेले आहेत.
ते ऑटोमॅटिक.
हां, आता हे सगळे टोमॅटो बघा आमच्या भेंडीतलेच आहेत आणि सगळे बांधायला आलेले आहेत, सगळे बांधायला म्हणजे बांधून झालेले आहेत आणि सगळ्यांना फ्रुटिंग सुरू झालेलं आहे. ह्याचा जेव्हा व्हिडिओ बनवला होता तेव्हा लोकांनी मला म्हटलं होतं की एकही रोप येणार नाही.
हो हो.
आता ह्याचं हेल्थ तर उत्तमच आहे, पण एक त्याला टोमॅटोला आधार पण तयार झालेला आहे, या काठीचा टोमॅटोला आधारही झालेला आहे आणि प्रत्येक झाडाला फ्रुटिंग झालेलं आहे आणि चांगला क्वालिटी आहे सगळ्याची.
प्रत्येक झाडाला फ्रुटिंग सुरू झालं. हां, आणि प्रत्येक झाडाला फ्रुटिंग सुरू झालंय. बेस्ट.
तर खो-खो शेतीचा प्रयोग तुम्ही करून बघा. जुनं पीक काढायचं नाही, त्याच्यामध्ये नवीन पीक लावायचं आणि चालू ठेवायचं आणि तुम्हाला 100% चांगला रिझल्ट मिळेल. माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगतोय. धन्यवाद.